हंड्यात 14 तळाचे पाणी, हंड्यावर हंडा, हंड्यात 14 तळाचे पाणी, पाण्यात दलित सुधाराचं वाण, पाण्यात दलित सुधाराचं वाण. साहेब माझं विश्वरत्न, इतिहासातील सोनेरी पान. साहेब माझं विश्वरत्न, इतिहासातील सोनेरी पान. मी रमाबाई भीमराव आंबेडकर, सगळ्या दलित सुधाराची रमाई माता. आमचं साहेब मला रामू असं म्हणतात. साहेब म्हणजे कोण? अहो, भारताच्या घटनेचे शिल्पकार, महान आणि महामानव, सगळ्या सगळ्या दिनदुबळ्या समाजाचे कैवारी. समजलं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला सांगू का, माझं जेव्हा साहेबांशी लगीन झालं तेव्हा मी 9 वर्षाची होते. बिन मायबापाच्या पोरीला रामजी बाबांनी म्हणजे आमच्या मामाजींनी मायेने सांभाळलं. साहेबांचं सगळं चित्र तर पुस्तकातच. काय बाई करा, जेव्हा बघावं तेव्हा पुस्तक हातातच. खाणं पिणं झोपणं विसरतात, पण पुस्तक काय हातातलं सुटायचं नाही. ते मला म्हणायचे, रामू, आपल्या समाजाला जर ह्या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर शिक्षणाशिवाय उपाय नाही. म्या पण त्यांच्या बाजूनं खंबीरपणे उभी राहिली. शेणाच्या गोऱ्या थापून, धुणं भांडं करून, फाटकं लुगडं नेसून मी त्यांना साथ दिली. मी त्यांना साथ दिली. बॅरिस्टरची बायको फाटकं लुगडं नेसते असं म्हणून बायकांनी हिणवलं. एवढ्या मोठ्या माणसाची बायको पण अंगावर एक पण दागिना नाही असं म्हणून बायकांनी नावं ठेवली. पण मला माहीत होतं ना की माझा नवराच माझा खरा दागिना आहे. असं फक्त दागिना नाही, असं रत्न हाय ज्याच्या उजेडानं सगळं समाज उजळून निघल. मी एकदा धन्याला म्हटलं, अहो आता तुम्ही मोठे साहेब हाय, तुम्हाला चार चार चौघात मान हाय, तर तेव्हा मला पंढरीला घेऊन चला. त्या साहेब म्हणतात कसं, रामू, जगातील सगळ्या देवांनी आपल्याला मंदिराबाहेर ठेवलं, आता आपली पंढरी आपणच बनवायची, आपला देव आपणच निर्माण करायचा. हाय का नाही आखरी? साहेबांचं सगळं जगा वेगळं, सगळं जग फिरतील पण माझ्या हातची कांदा आणि भाकर आवडीनं खातील. ते म्हणतात ना, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर.